काय करू माय बाई, काही समजत नाही रे बापा. या घरात तर माय चालतच नाही ना, चालतच नाही माय, कोणी ऐकतच नाही. माई सून तर माहीत नाही आजकाल कोणत्या अकडमध्ये राहू राहिली. तर जेव्हापासून आपल्या मायबापाची इथं गेली होती आणि तिथं राहिली, तिनं काय शिकवलं काय माहीत बापा. आजकाल तर बोलायचा तरीकाच बदलला ना तिचा, तरीकाच बदलला. काय हेकडीनं बोलते माय बाई बापा रे. थांब म्हणा तू, कुठं जाशील म्हणा, इथंच काय नाही म्हणा तुले. तू ही सरी इकडेच काढतो मी एक दिवस, इकडेच काढतो ती वाली.
आई चालली मी.
कुठं चालली हो बाई ममता, कुठं चालली तू? तू तर शाळेतून आली बाई ना, आणि तुझ्या ट्युशनला सुट्टी आहे, तर तू चालली कुठं?
अहो आई, शीतलची इथं चालली ना अभ्यास करायला.
असं असं, शीतलच्या इथं चालली का?
हो.
बाई ना, तुला पोछा मारला का घराले? पोछा मारला का? तुला म्हटलं होतं ना घराला पोछा मारून घेशील म्हणून. तू वहिनी मग बडबड बडबड करता येते ना, वटवट करते ते. सरी कामं मीच करू का? या घरात मीच राहतो का? हां, थोडासा हातभार लावला तर काय होते? तुम्हाला काही कामं नाही करू का? तुमचं घर नाही आहे का? मी एकटीचंच घर आहे का? मी एकटीच राहतो काय घरात? मी नका ठेका उचलला का सरायचं करायचा? बोलते ना माहिती आहे, बोलते ना, लय बोलते.
मला तर बोलताना नाही दिसत आई.
कोणा देखत नाही बोलत ते, मास देखत बोलते, मास देखत बोलते ते. सरे जण गेले ना मग तिचं तोंड चालू करते ते, घरी कोणी राहत तेव्हा. मी राहतो माझी एकटी बुडी बाई पडेल इथं, म्हणून मला माहीत आहे. म्हणून म्हटलं बाई पोछा मारून घे, पोछा मारून घे. ते फालतूच्या फालतू वटवट करता येते, ते तिचं बोलणं माझ्या ऐकूला नाही जात. मोठ्या मुश्किलनं आली माय बाई ते तिच्या मायबापाच्या घरून, डबल मग ते चालली जाय. आता मोठ्या मुश्किलनं तिला घेऊन आली बाई ना मी. आता गेली तर ते येणार नाही, म्हणून म्हटलं थोडासा हातभार लावू लागत जाय तिला कामासाठी. थोडंसं काम केल्यानं काही होत नाही.
आई मी नाही करत बरं, मला आधी नको लागू तू. हां, मी अभ्यास करू का घरातले कामं करू?
अरे तुला ट्युशन सुट्टी आहे ना?
ट्युशन सुट्टी आहे तर काय झालं, माझ्या दोस्तीन चालली मी अभ्यास करायला. माय पेपर येणार आहे, माझ्या डोकं नको उठू तू. घरात नाही काय एवढे काय काम आहे का? हं, लस कामं वाटतात तिला घरातले. ते बाय ना विक्की दादाची बायको घरातले कामं करून घरच्या वावरात बी जाते म्हटलं. हां, कापूस वेचू राहिली म्हटलं घरच्या वावरातल्या, घरच्या घरीच ते लोक कापूस वेचू राहिले. इले का घरचे कामं करून का वावरात पाठवू राहिली का तू? मोठी नावाची सून आहे माय बाई तू इथं.
नाही ना माय, मागच्या बारीन कसं करतं माहिती आहे ना तुला? माहिती आहे ना, चालली गेली होती ना आपल्या मायबापाची इथं, जास्त केलं होतं तिच्यासोबत तर. आता बी चालली जाईन ना माय, जाईन तर येणारच नाही.
आई तू सून आहे, तू पाहत बस, मला नको सांगू. मी या घरातली पोरगी आहो, माय काम आहे का घरातले कामं करणं? तिला म्हणा ननदले कामं करायला लावतं का म्हणा तू? तिला तर काही लाजच नाही आहे. आणि तू तिच्या शिकून बोलवली आजकाल. पोरीला कामं करायला लावतं का घरातले? तूच तर म्हणत होती हं पोरी घरातले कामं नसतात करत, ते लेक बाय असते या घरची. मी लेक बाय या घरची, मला कामं करायला लावतं का?
काही नाही होत बाई, थोडंसं काम करू लागले तर पोचाच मारायचा आहे ना.
पहिले तूच म्हणतं लेक बाय आहे, घरातले कामं करायचे नाही, आता तूच म्हणतं हातभार थोडासा लावू लागत जा कामाले.
अहो ते आता आता आलेली आहे तिच्या मायबापाची इथून. हां, थोडं काही तिला दिवस तर उद्या घरात नाही. हां, नाही तर आता चालली ना, आताच पाहून चालली जाईन ना आपल्या मायबापाची इथं. मोठ्या मुश्किल आली ना ते, तिनं दणका दिला ना चांगला आपल्याला. आणि तसं बी तुला माहिती आहे ना, ते आपल्या मायबापाची इथं चालली गेली होती तर आपले किती येले हुराल ते पुरा घरातले काम आपल्यालाच करावं लागत होते ना. करते ना ते पुरा घरातले कामं करते. हां, फक्त तिला थोडासा हातभार लावू लागा लागते.
आई मला डोकं नको उठू बरं, ते मला काही सांगत नको बसू. तू सून आहे, तू पाहत बस, मी चालली.
आता माय बाई ममता बिना काही ऐकत नाही बापा, काही समजत नाही या पोरीले. चालली गेली आपल्या दोस्तींच्या इथं. जाऊ दे माय बाई, अभ्यास करायलाच गेली. मलाच मारा लागण वाटते आता पोछा.
अरे आत्या, ममता ताई कुठे गेली? आताच दिसली होती नाही इथं.
ते तिच्या दोस्तींच्या इथे गेली ते अभ्यास करायला. काही काम होतं का?
हो आत्या, काम होतं थोडं.
पोचा मारायसाठीच तिला ढूंढू राहिली ना तू. जाऊ दे माझी मा पोरीने पोचा नाही मारला तर काय बापा, तिच्या मागायला अभ्यास आहे, तिला अभ्यास करू दे. हा पोचाच मारायची गोष्ट आहे ना, मा पोरीने नाही मारला तर मी मारून देतो माझी, मी मारून देतो तुला पोचा.
नाही नाही आत्या, पोछा मारायची गोष्ट नाही आहे, तो तर मी मारून देईन, मग दुसरं काहीतरी काम होतं त्याच्यासोबत.
माहित आहे मला कासाठी विचार केली तर ममताच्या बाऱ्या तिला घरातले कामं करायला लावत असेल काही ना काही. काय काम होतं तुले?
अरे आत्या, आपल्या इथं आता हळदी कुंकू आहे ना उद्या, तर मला माझ्या साडीवरच्या मॅचिंग बांगड्या पाहिजे होत्या. माझ्यातलं बांगडीचं माप देतो त्याईले आणि त्या जातात ना कॉलेजले नाही तर ट्युशनले, तर तिकडून येता येता घेऊन येतील माझ्यासाठी. घरात नाही सगळे कामधंदे राहतात की मायावाला काही निघणं होत नाही घराच्या बाहेर, म्हणून म्हटलं त्या बाहेर जातात ना कॉलेजले ट्युशनले, तर तिकडून येता येता घेऊन येतील, म्हणून त्याला आवाज देऊ राहिली होती मी.
हो का नाही बाई, ममता तर गेली आता तिच्या मैत्रिणीच्या इथं. एक काम कर ना तू, हा तुझ्या बांगड्याचं माप मला देऊन दे, आणि कोणत्या कलरच्या पाहिजे बांगड्या ते सांगून दे, मी घेऊन येतो गावात जाऊन.
आता मला आहे ना अशा हिरव्या कलरच्या बांगड्या पाहिजे, हिरव्या कलरची साडी आहे नाही, आणि त्या अशा डब्याच्या आणसान, डब्याच्या थोड्याशा अशा डिझाईनवाल्या असतात त्या.
आता नाही बाई, कशा असतात तू त्या?
काही नाही, शोभाताईच्या कटलरीत जा, तर शोभाताईसोबत मी फोनवर बोलून घेतो. शोभाताईला सांगून देईन मी की या या कलरच्या पाठवून द्या. हां तुम्ही जा फक्त म्हणा, माझ्या सुनीन तुम्हाला सांगितलं ना म्हणा, त्या बांगड्या द्या म्हणा, फक्त एवढं म्हणा, त्या तुम्हाला देऊन देते. शोभाताईला फोन करून मी सांगून देतो मला कोणत्या बांगड्या पाहिजे.
मग मापाची बांगडी दे ना माय बाई.
अरे आत्या, तुमच्या हाताच्याच बांगड्या घेऊन या ना, फक्त थोड्याशा ढिल्ल्या घेऊन येसान. हां तुमच्या हाताचं माप आणि माझ्या माप एकच आहे, तुमच्या हाताच्या बांगड्या येऊन जातात मला. तुमच्याच मापाच्या घेऊन या, फक्त थोड्याशा ढिल्ल्या घेऊन येसान, म्हणजे कसं काढता आल्या पाहिजे.
बरं बरं माय बाई. अरे बाप्पा रे, बरं आता पोछा मारून देतो ना तुले. ममता तर गेली माय, तिला मारायचा होता ना पोछा, ते तर गेली, मीच मारून देतो माय बाई. अरे बाप्पा रे, हात पाय बिले दुखतात बाप्पा, या वयात नाही थंडीले पडू राहिली.
राहू द्या ना त्या, तुम्ही काले मारता पोछा? मारतो ना मी, मारतो, राहू द्या.
नाही हो माय, मारतो ना मी, मग मशीन लय काम होतात मला या घरात नाही. माझी सासू काही मदत करू लागत नाही, माझी ननद काही मदत करू लागत नाही, लय काम होतात. हा डबल तू माय बापा आम्हाला बोलते माय बाई. नाही नाही बापा, करू लागतो ना मदत. या बुड्या हड्ड्याच्या ना जेवढ्या मदत करणं होते तुला तेवढी मदत करतो ना माय बाई, जेवढं माझ्या नव्हतं तेवढं. आता माया बुड्या हड्ड्यात काही जोर नाही राहिला माय बाई, जास्त तर मदत नाही करू शकत, थोडीफार करू शकतो बापा. उभ्या उभ्या पोछा मारून देतो तुले.
अरे राहू द्या राहू द्या, हां काही पोछा मारायची गरज नाही आहे, मारतो मी.
नाही ना, मारतो ना.
जा तुम्ही कटलरीत माझ्यासाठी बांगड्या घेऊन या फक्त, बस. जाऊ द्या, दुसरं काही मदतची गरज नाही, तेच लय मोठी मदत होईल. तुम्ही जाऊन बांगड्या घेऊन येईपर्यंत तर माझा पोछा मारणं होऊन जाते.
बरं माय बाई, आता एवढं तू माणूस राहिले तर नाही तर मारत होती मी पोछा करायला.
नाही नाही, राहू द्या राहू द्या. हे तर त्या ममताचं काम होतं, ममता ताईचं घराला पोछा मारणं. आता तिनं मारलाच नाही, आता या सासूबाईला काय सांगू मी कामं करायला. डबल मग पोरगा आला की पोराच्या मागं कुरकुर कुरकुर करून ते बायको मला काम करायला लावते नसं तसं, पोराचं कानं भरत राहीन, त्यापेक्षा तर काम तर मलाच करून घ्यायला परवडते.
नाही तर करू लागतो ना तुला कामं, नाही तर डबल मशीन मला एकटीलाच काम करावं लागते.
नाही नाही, आता आता कामं राहिलेच कोणते, राहू द्या, मिस करतो. जा तुम्ही घेऊन या माझ्यासाठी बांगड्या.
बरं माय बाई, म्हणून राहिले तर आता घेऊन येतो.
काय घेऊन येता?
तुझ्यासाठी बांगड्या
अरे हो हो,
मांस मापाच्या आणू ना हिरव्यावाल्या.
तुम्ही जा फक्त त्या शोभाताईच्या इथं, ते देते तुम्हाला बरोबर.
बरं ठीक आहे. मी काय म्हणत होती, पैसे पैसे देत आहे का मीच देऊन देतो पैसे? जाऊ दे, मीच देऊन देतो पैसे.
आता बाई तुम्ही काही पैसे देऊ नका, तुम्ही जा फक्त शोभाताईच्या इथं आणि बांगड्या घेऊन या.
पैशाच्या बाऱ्यात मी बोलून घेऊ शोभाताईसोबत, तशी शोभाताईच्या इकडे माझी उदारी आहे.
असं असं.
काय मा सासूले बांगड्याचे पैसे द्यायची जीवारी राहिली, पैसे देऊ राहिली का म्हणते. लयच आहे ना माय, लयच आहे. ते तुम्ही आता राग राग मा मायबापाच्या इथे गेली होती, मा मायबापांना सटक काढली मा सासूची, म्हणून थोडी चांगली तरी राहू राहिली, नाही तर माझी सासू का लय चांगली आहे का? पाहू आता किती दिवस अशीच राहते तर चांगली.
जाऊ मग मी.
हो हो, जा जा जा.
पैशाच्या बाहेर बोलून घेशील ना? नाही द्या लागत ना तिला पैसे, नाही तर तिथे गेल्यावर मागन ते मला पैसे.
माया बुढीचा किती जीव आहे बापा पैशात नाही. हो ना त्या तुम्ही जा तर खरी, फक्त जा आणि बांगड्या घेऊन या, पैसे द्यायची काही गरज नाही तुम्हाला.
नाही बा, असं पैशाच्या भरात नाही आहे. म्हटलं मी जाईन बिना पैशाची, मग ते म्हणेन पैसे द्या, नाही तर मग घरून घेऊन जातो पैसे माझ्यावरचे. ते म्हटलं माझे पैसे नाही आहे, घ्या लागन मला.
काही घेऊ नका तुम्ही पैसे गिशे, फक्त बांगड्या घेऊन या. 100 खेप सांगतो तुम्हाला.
बरं बरं ना, ठीक आहे.
हां ठीक आहे. हे माझी सासू बी ना लयच भारी केस आहे बापा. बांगड्या होतीनच कितीच्या, 50-60 रुपयाच्या बांगड्या. हां तेवढे पैसे द्यायची माझी सासूची किती जीवारी राहिली, 100 खेप म्हणून राहिली. तू पैसे देशील का, तू पैसे देशील का, का मी देऊ? मोठी कंजूस आहे बापा माझी सासू. पोरीसाठी तर किती पैसा खर्च करते म्हटलं माझी सासू, किती पैसा काही आणून देते तिले, जे मागितलं तिनं ते आणून देते तिले, फक्त सुनीसाठीच फुकणी पडते माझ्या सासूचं. लयच चालाक आहेत बापा या मायले की, लयच चालाक आहेत. आणि जाऊ दे माय, मला काय करावं लागते, मला देवाच्या दिल्यानं काही कमी नाही आहे. मी जे मागितलं ते माझ्या नवरा मला घेऊन देते, ते आणायला मला पैसे देते, मला काय घेऊन देणार यायचं यायच्या कोणत्या माता मी. चल माय बाई, पायाला कचकच कचकच माती लागू राहिली, पोछा मारून घेतो घराले. घराला पोछा नाही मारला ना माय बाई तसं वाटते कामच नाही केले का काय. जेव्हा घराला पोछा मारणं होते तेव्हाच वाटते की आता कामं झाले पुरे. मला तर गमतच नाही बापा घराला पोछा मारल्याशिवाय, मारून घेतो मी.
हो पुष्पाबाई थांब माय, थांब थांब थांब, मी ओली होऊन जाईन, पाणी पाणी नको टाकू, थांब.
पापा रत्नाबाई लय दिवसांनी दिसली हो माय, कुठं चालली, कुठं गेली होती का?
नाही हो माय बाई, घरीच होती, पण काय करू माय बाई, घरी एवढे कामं राहते की कुठं निघणंच होत नाही.
आता माय बाई आहे ना तू सून करत नाही का ते काय कामं धंदे? तूच कामं करता का घरातले?
आता माय बाई काय सांगू तुले माझ्या घरातली कथा मी. टाइम आहे ना ताजो?
हो टाईमच टाईम आहे. हे अंगणात मी थोडा सळा शिकू राहिली होती मी. सांग ना सांग ना काय झालं, काहून रडू राहिली तू? का हो तुझ्या घरी काय झालं होतं? ऐकायला येऊ राहिलं तर तू सून घर सोडून गेली म्हणून. काय झालं होतं तुझ्या घरी?
काय सांगू बाई, माझ्या घरी काय चालतं आता तुले. हं, जे आहे ते बरंच बरं आहे हो बाई ना, बरंच बरं आहे.
म्हणजे काय झालं होतं? ऐकायला आलं होतं की तुला त्रास देत होता सुनीले.
कोण म्हणत होतो माय बाई? हां, लोक तर काही बोलतात बापा, जे तोंडात नाही आलं ते बोलतात. लोकायला काय लाज आहे बापा, येऊन पाहा ना म्हणा, येऊन पहा माझ्या घरात नाही काय आलाय तर.
काय झालं बरं रत्नाबाई?
पुरे कामं आम्ही दोघी मायलेकी करतो माझ्या घरातले. हां, ते माई पोरगी तुला माहित आहे, माई पोरगी शिक्षण पाणी घेऊन राहिली, शिक्षण पाण्यावाली आहे माई पोरगी. हां, एवढ्याशा मा पोरीले पुऱ्या घरातले कामं करायला लावते म्हटलं, ते वांडाय पुऱ्या घरातले कामं करायला लावते. घरातल्या कामाच्या ना माई पोरगी अभ्यास नाही करू शकत, एवढे कामं राहते मा पोरीवर. आणि मी कामं करू लागतो माई बाई, एवढी बुढी झाली तरी मी हातात लावू लागतो, हे काम करू दे ते काम करू दे, मा हात म्हटलं असं मुका नाही राहत म्हटलं. हं, असं मुका नाही राहत मा हात. तुला माहित आहे पहिल्यापासून कसे कामं करायला आहे तर मी ना किती कामं करतो तुला माहित आहे ना?
हो ना बाई, माहीत आहे ना, माहीत आहे ना.
मग नाही तर काय बाई ना, आज सकाळचीच गोष्ट सांगतो तुले. हं, मा पोरीले ट्युशनला जायचं होतं, तरी माई पोरगी कॉलेजला जायच्या पहिले कामं करून घेते म्हटलं. हां, भांडे गिंडे घास घुस करून देते माई पोरगी. भांडे नाही घासलं तर तिला जेवण नाही देत म्हणते. खाता कशी होते म्हणते, भांडे नाही घासतायत का असं म्हणते. माय खाना काढते हो बाई ना, ते खाना काढते आमचं.
हां, समोर सांग ना काय झालं तर.
कुठं होती मी?
पोरी ट्युशनला जायचं होतं.
हां माय बाई, त्या पोरगी जायचं होतं बाई ना ट्युशनले. हां, मग तिने काही पोछा मारला नाही, तिने काही टाईम भेटला नाही. माय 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 माय, झालं ना बाई तिचं तोंड चालू, झालं ना तोंड चालू. पहिले आली मला म्हणते कुठे गेली म्हणते ममता. नाही म्हटलं माय माय पोरगी ट्युशनला गेली म्हटलं बाई. तर म्हणे अशी कशी गेली म्हणे ट्युशनला म्हणे, ते घरातले कामं राहिले म्हणे, घराला पोछा नाही मारला म्हणे, कशी काय गेली म्हणे ट्युशनला म्हणे, कोणती कलेक्टरीन बनून राहिली म्हणे तुमची पोरगी म्हणे. हा शिकून सवरून म्हणे कोणती कलेक्टरीन बनून राहिली म्हणे, घरातले कामच करणार म्हणे आखरी, मी एकटीच करू का म्हणे कामं, मी एकटीच आव का म्हणे या घरात कामं करायला, तुमची नोकरानी नाव का म्हणे. असं तसं लहान बोलली बाई ना ते, लहान बोलली, काय सांगू बाई तुले.
आई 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 आई, लय बदमाश आहे हो माहिती सून. हां, लय अत्याचार करते हो माय नाचुकल्या त्या पोरीवर. हां, ते का म्हणा तुला घरात राहणार आहे का हो म्हणा? हां, जिंदगीभर राहिले आली का म्हणा त्या घरी, लेक बाय म्हणा ते या घरची, आज ना उद्या चाललीच नाही आपल्या नवऱ्याच्या घरी.
पाय बरं बाई, हां पाय पुष्पाबाई, हां अशी करते बाई ना ते आमच्यासोबत.
तुला पोरगा काही नाही म्हणत का हो? हां, काही नाही म्हणत, काही बोलत नाही का तू आपल्या बायकोले?
तो काय हो माय, पुरा आपल्या बायकोच ऐकून आहे. तुला माहित आहे का, घातलं ना त्याले, घातलं काहीतरी दिलं त्याले त्याच्या सासून.
खरं का व?
मग नाही तर काय, मोठी जादूटोणी आली आहे ते, ते जादूटोणी आली आहे, तिला चांगलं जादूटोण आहे ते करणं.
हो का व?
मग नाही तर काय, तुला तर माहित होतं ना बाई, पण मग पोरगा कसा होता मग, कसा होता मग पोरगा, निवळ आई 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 करत राय. हां आता त्याला भुलच पाडली ना, भुलच पाडली, पुरी माया तोड केली म्हटलं. ना त्याला आपली माय दिसत ना बहीण दिसत ना बाप दिसत, हा निवळ बायको बायको करत राहते.
का नवी भरत असेल ना ते तिच्या नवऱ्याचे?
आता नाही बाई, ते का सांगा लागते बाप्पा, रोज संध्याकाळी भरते खाणं त्याचे.
असं नाही?
मग नाही तर काय माय, जशी साधी गोळी दिसते तशी नाही ना बाई ना ते, तशी नाही आहे. लोकांना सांगत राहते माझी सासूला इज्जत आहे, माझी ननदला इज्जत आहे, मला लय त्रास देतात. हा काही त्रास नाही देत हो बाई ना तिला, आम्ही काही त्रास नाही देत, उलट ते आम्हाला त्रास देते. लगेच स्वतःच आपल्या मायबापाची इथं चालली गेली लगे, आणि तिथं आपल्या मायबापाला काय सांगितलं काय नाही, मग पोराला फोन करून काय म्हटलं काय नाही, खाणं भरले त्याचे. हा आम्हाला नाक रगडत त्याच्या घरी जावं लागलं माय बाई. हा आणि त्या बाईला माफी मागा लागली तिच्या माईले. हा द्या म्हटलं बापा तुमची पोरगी आम्हाला पाठवा आमच्या घरी.
सांग माय बाई, गलती तिचीच आणि तुम्ही गेले लगेच तिले घ्यायला आहे ना माफी मागत.
म्हटलं तुला मा पोराला चाललं ताई ना, काहीतरी केलं मा पोराला ताई ना, मा पोरगा निरा त्याच्याच शिकून आहे बाई, येऊन जाऊन त्याला तिकडीच धाव आहे, तिकडेच धाव आहे.
कुठे याच्या सासरवाडीची?
मग नाही तर काय, आमची जाय का दिले बापा, आमचं काही नाही लागत त्याला, आमचं काही नाही वाटत. पुरा बदलला हो बाई मा पोरगा, पुरा बदलला. लय करू राहिली पण नाही सून, लय करू राहिली बाई ना.
भरून द्या लागते व सर, भरून द्या लागते. इथंच कर म्हणा, इथंच भर.
मग नाही तर काय, भरून देईन बाई ते, भरून देईन.
भरूनच द्या लागते. हां, सासूवर किती अत्याचार करशील म्हणा, भरूनच देशील म्हणा एक ना एक दिवस. अशा लोकांचं काही चांगलं नाही होत बरं बाई. हां रत्नाबाई, तुला सांगतो मी, अशा लोकांचं काही चांगलं नाही होत.
कसा बाई आहे का घरी, तिला सांगायचं होतं.
नाही नाही, कौसाबाई नाही आहे घरी.
बरं तिला सांगून देशील मग तू.
हो हो, सांगून देईन सांगून देईन. आता कुठं चालली तर?
तिच्याच कामाने चालली माय बाई. हा कटलरीतून बांगड्या पाहिजे म्हणते, तिच्यासाठी बांगड्या घेऊन येऊ राहिली माय बाई. नाही आणलं तर बोलीन ना माय कसं तसं. हा मला काही तुम्ही चांगलं राहू नाही देत, नाही काही शोक पुरे करू नाही देत, डोळ्यात येते तुमच्या असं तसं मला बोलीन ना बाई ना ते, त्यापेक्षा आणून देतो माय बाई तिले.
तिच्याच कामाला चालली बाप्पा. हं, जातो मग मी. हं. मग मला घरी जाऊन पोछा बी मारायचा आहे माय बाई.
हो बाई, जाय जाय.
मग नाही तर काय माय, जर आज मी पोछा नाही मारला ना तर संध्याकाळी भाकर नाही देईन म्हटलं ते. लाख लाख बोलीन मला भाकर द्यायच्या वेळेस.
आता नाही बाई, असं बी आहे का हो?
मग नाही तर काय म्हणते ना बाई, सीधी म्हणते ना, माझ्या घर आहे म्हणते, या घरात राहायचं असेल खायचं असेल तर कामं करावं लागतील म्हणते, नाही तर भाकर नाही भेटेल.
माय माय माय, चांगली सज्जात आहे व, लहरकात आहे व दिसून.
मग नाही तर काय माय, आता जे ते आहे बरंच बरं आहे बाई पुष्पाबाई, काय सांगू तुला आता मागची कथा. चल येतो मी हा, उशीर झाला तर डबल म्हणेन कोणा संग बोलत बसल्या होत्या.
बरं बरं, जाय माय जाय, लय सासरवासा जीव आहे तुया.
लय म्हणजे लयच नाही बाई सासरवास, आता काय सांगू, जे आहे ते बरंच बरं आहे. चल येतो मी.
हो हो. माय माय माय, रत्नाबाईची लय लय चालू आहे हो माय, लय लय चालू आहे. मोठी अज्जासून भेटली बापा रत्नाबाईले तर. आत्याबाई, ओ आत्याबाई, हे कपडे धुतले मी ना, थोडे दोरीवर वाहू घालून द्यावा. कपडे वाहू घाला एवढे. हो आली आली आली. हे बकेट खाली झाली आता, याच बकेटमध्ये दे कपडे. आली, या लवकर, आता ऊन आहे तर कपडे वाहून जातील, मग वाहतील नाही. हो आली आली. का हो इमला, ते रत्नाबाईच आहे ना? हो हो हो, रत्नाबाईच आहे. कुठं चालली तर? रत्नाबाई, अ रत्नाबाई, अ रत्ना, कुठं चालली हो रत्ना?
काय इमला? कुठं चालली काय सांगू बाई ना आता तुले.
काऊन काय झालं व?
काय नाही माय, मासुनीच्या कामाला चालली.
का हो? काय झालं होतं काय इथं? तू सून घर सोडून चालली गेली होती म्हणे. हो माय बाई, लय तमाशे केलते म्हणते तू ना त्या सुनीसोबत, म्हण तू सून घर सोडून चालली गेली ती.
कोण म्हणते हो माय, मी ना तमाशे केले होते? कोण म्हणते?
तू जेठानी सांगे बाई.
तिला काय लाज आहे हो माय, तिनंच तर पुरं माय घर बायकून दिलं, तिनंच दिलं ना घर बायकून, मासून किती बायकून दिलं.
म्हणजे व?
आता काय सांगू बाई ना तुला माझ्या घरातली कथा, काय सांगू मी, जे आहे ते बरंच बरं आहे ते ना, बरंच बरं आहे.
माय माय माय, असं काय झालं व?
मोठी अज्जात सून भेटली हो बाई ना मला, मोठी अज्जात सून भेटली, दुश्मनाला माझ्यासारखी सून ना भेटो.
माय माय माय, अशी कोण बोलू राहिली व? लय चांगली आहे म्हणते तुझी सून तर.
कायची चांगली आहे माय, कायची चांगली आहे, पुरे घरातले काम आम्हाला करायला लावते म्हटलं दोघी मायले किले. मग पोरीवर किती अत्याचार करते ते काय माहिती आहे तुम्हाला, कशी आहे ते घरात नाही तर. ते माझे जेठानीले काय, ते तर जायतेच मावर.
माय माय माय, हो का व?
मग नाही तर काय, तुम्हाला काय वाटते, लय चांगली आहे ते?
हो बाई, ते आमच्या संग बोलते चालते तसं वाटते बापा की लय चांगला स्वभाव आहे म्हणून. हो माय बाई, चांगली बोलते ते.
बाहेरच्या लोकांसंगच फक्त चांगली राहते ते, चांगली बोलते, मिठ्ठूसारखी बोलते, तो लोकायला वाटते किती चांगली आहे आणि मीच बदमाश आहो. मी तोंडावर बोलून देतो ना, तोंडावर बोलून देतो आणि ते चोपड चोपड बोलते. तोंडावर बोलणारा कधी खराब असते ना, नाही का?
हो बाई ना, ते तर आहे. तोंडावर बोलणाऱ्या लोकांचा रागच करतात ना. हां, त्या माणसाच्या मनात काही राहत नाही ना, तोंडावर पटकन बोलून देते तर लोक म्हणतात खराब आहे.
मग नाही तर काय, तुम्हाला माहित आहे का किती अत्याचार करते ते घरात नाही, मावर मा पोरीवर किती अत्याचार करते. त्या सविताले तर घरी नाही देत, माझी मोठी ननद मागणार नाही पाहिजे म्हणते, चुगल्या लावून देते म्हणते ते. मग मोठ्या पोरीचं येणं बंद केलं म्हटलं तिनं, येणं बंद केलं. बाई तुला कधीतरी पाहिलं का मग पोरीला माघारी येताना पाहिलं का कधीतरी?
नाही बाई ना, लय दिवस झाले आलीच नाही ते.
बाई ना हिनं नाही म्हटलं ना तिले, हा ते जर आली तर मी नाही करणार म्हणते, तिचं करीन नाही म्हणते, डायरेक्ट म्हणते ते.
माय माय माय, लहान अज्जात आहे हो मग. चेहऱ्याहून तर लय भोली भाली दिसते हो माय बाई.
म्हणतात ना जसं दिसते तसं नसते, म्हणूनच हे जग फसते. दिसते लय भोली भाली पण तेवढी भोली भाली नाही आहे ते, फक्त स्वयंपाक करते बाई ना ते बस. मग घरातले भांडे, पोछा, कपडे, सरे कामं आम्ही दोघी मायलेकी करतो, माय आम्ही दोघी मायलेकी करतो. माई पोरगी अभ्यासही करते आणि घरातले कामही करते बाई ना. वरतून बाहेरून काही आणणं सवरणं असलं ना तेही आमच्या इकडेच आहे. काही आणा घेणं असलं ना बाहेरून तेही आम्ही दोघी मायलेकीच घेऊन येतो. लय अत्याचार चालू आहे बाई आमच्यावर, लय अत्याचार चालू आहे. वरतून आपल्या मायबापाची ती चालली गेली. माई सासून माई ननद मला लय त्रास देते म्हणते. बाई एवढा वर्ष झालं या गावात मी राहतो मी, तुम्ही किती वर्षापासून मला ओळखता? आजपर्यंत कधी कोणासंग भांडून करताना पाहिलं का बाई ना तुम्ही मला? कधी कोणाला बोलताना पाहिलं का?
नाही नाही पाहिना, हां कधी नाही पाहिलं, कधी नाही पाहिलं हो माय. तुला का आताच ओळखतो का मी?
पुरी बदनामी करून ठेवली बाई ना तिनं. म्हणे मी ना मा पोरीने तिला मारलं म्हणे. कधी मारू शकतो का बाई ना आम्ही तिला? मारू शकतो का? मी पाहिली एवढी बुढी, ते पाहिली एवढी जवान, ते का माझा मार बी खाणारी आहे का बाई ना? मारी खाणारी आहे का?
माय बाई असे तमाशे होते का व?
लय तमाशे केले तिनं, लय तमाशे केले. काय सांगू बाई आता तुम्हाला, काय सांगू मी माझ्या घरातली कथा.
चांगलीच रग गेलाय.
चांगलीच म्हणजे लस रग गेलाय.
काही रगेल की गेल नाही, अंगात मस्ती आहे तिच्या. कायची मस्ती हो माय बाई, काय कामाची अशी मस्ती? सर भरून द्या लागते. सर या हातावर कर म्हणा आणि या हातावर भर. काही भरून नाही द्या लागत हो बाई, काही भरून नाही द्या लागत आजकाल. भरून द्या लागते हो माय, भरून द्या लागते. ते पाहिली नाही बीबी बुढीची सून, किती अत्याचार केले होते तिने आपल्या सासूवर, किती अत्याचार केले होते. आता काय हं? आता सून कशी करू राहिली? हं? ठोकरीनं लोटते म्हटलं तिच्यासमोर, ठोकरीनं. हो बाई ना, त्या बेबी बाईच्या सुनीनं बी लय अत्याचार केले होते बाई तिच्या सासूवर, पुरं भरून देऊ राहिली आता. मग नाही तर काही इथंच कर इथंच भराय ना बाई ना, इथंच भरा लागते. काही टेन्शन नको घेऊ रत्ना बाई तू. हां त्यासोबत न्यायच होईन बाई ना, न्यायच होईन.
काय करू बाई, गाव गावी मा नावाचा ढिंडोरा पिटला ना मासुनीनं, ढिंडोरा पिटला. माई सासून महिना नदला अत्याचार करते मावर, माई सासून महिना नदला अत्याचार करते मावर. आता तुम्ही बी तेच म्हणून राहिल्या होता ना, ती सून घर सोडून गेली म्हणे, तुम्हीच काहीतरी केलं असेल. तुम्हाला असंच वाटलं ना? ज्याच्या घरातलं त्यालाच माहीत असते बाई ना, ज्याच्या घरातलं त्यालाच माहीत असते रे बाप्पा. माय तर लय चालू आहे ना, माय लय चालू आहे. कधी कधी असं वाटते सर सोडसाड करू नका तर वृद्धाश्रममध्ये चाललं जाऊ. खरं सांगतो मी, खरं सांगतो. पण विचार करतो माई पोरगी आहे बाई राहिलेली बिना लग्नाची, तिचं कसं होईल? हा तिला ते उद्या घराच्या बाहेर हाकलून देईन, मग उद्या घराच्या बाहेर हाकलून देईन.
माय माय काय झालं रत्नाबाई, काऊन रडू राहिली? काय हो माय संगीता, रत्नाबाईवर लय अत्याचार करते हो तिची सून. हो माय बाई संगीता, हां तेच सांगू राहिली होती रत्नाबाई.
बरी आली माय बाई तू. हा तू इथे येणारच होती मी, बरं झालं इथं भेटून गेली, बार बार सांगायची गरज नाही.
का हो तुझ्या पोरगा काही नाही म्हणत का? तुझ्या पोराचं काम आहे ना म्हणणं. काऊन हो मा मायले काय कामं करायला लावतो? मा मायचं वय आहे का आता कामं करायचं? हो माय बाई, तुझ्या पोराचं काम आहे म्हणणं. मा मायले मा बहिणीला काय घरातले कामं करायला लावतं?
काही नाही हो माय, तो बी पुरा बायकोच्या ऐकून आहे, पुरा बायकोच्या ऐकून आहे हो तो. त्याला काही म्हणून फायदा नाही माय बाई, त्याची काही गलती नाही ना, त्याची काही गलती नाही. हिनंच काहीतरी त्याला घातलं ना माय, काहीतरी करणी केली मा सुनीन त्याला. तिची माय लय लय हुशार बाई आहे, हं? लय हुशार आहे ना तिची माय. मा पोराले काहीतरी घातलं जाईना, काहीतरी केलं. निवड बायको बायकोच करत राहते, बायकोशिवाय काही दिसत नाही त्याला.
आता माय बाई व असं बी आहे का लगे?
मग नाही तर काय.
हो बाई ना रत्नाबाई, बरोबर बोलू राहिली तू. त्या पोराले काहीतरी करणी गिरणीच केली तिनं, म्हणूनच तर बायको बायको करते.
नाही तर मग पोरगा कसा होता बाई, हं? कसा होता? सारे लोक नाव घेत होते म्हटलं मग पोरात, सारे लोक.
हो बाई ना, हां तुझ्या पोरगा लय चांगला आहे.
आता आता नाही बाई तसा, आता पुरा बायकोच्या ऐकून झाला, पुरा बायकोच्या ऐकून. त्याला काही करा नाही लागत, आपल्या मायचं काही करा नाही लागत, आपल्या बहिणीचं नाही, आपल्या बापाचं नाही, फक्त बायको.
रत्नाबाई ती सून एवढीच खराब आहे तर अलग काढून दे मग तिला. हं? अलग काढून दे. एवढे अत्याचार करते तुमच्यावर तरी तिचं काय सहन करता तुम्ही? तुझ्या घर आहे, काढून दे तिला अलग, राह म्हणा अलग, करा म्हणा अलग संसार, जगू दे म्हणा आम्हाला सुखानं.
माय माय हे कल्याणीची सासू आली वाटते. फोन आला होता मला तिचा कल्याणीचा. हां तिची सासू आली. मग काय माय बाईची सासू आल्याबरोबर चुगल्याच करू आली कल्याणीच्या. एका कमी आहे काय बुडी? आता माझ्या सासूला बी सांगू राहील चुगल्या. माझ्या सासूची कानं भरून देऊ राहिली. यायची तर टीमच बनली माय बाई. हां भेटल्या की बस सुनीच्या चुगल्याच करत राहतात.
अजून नाही बाई, पहिले मा पोरगा पुरे पैसे माझ्यावर दे म्हटलं, पुरे पैसे माझ्यावर दे. आताही तिच्या डोळ्यात येत होतं, तेही बंद केलं तिनं. आता मा पोरगा माझे पैसे नाही देत, आपल्या बायकोजवळ देते पैसे.
माय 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 हो का वा?
मग नाही तर काय, लय लय चालू आहे ना आमचे, लय लय चालू आहे. लय अत्याचार करत आहे ना, लय अत्याचार करत आहे आमच्यावर. भरून देईन बाई, ते भरून देईन बाई ना. थंडी किती पडू राहील ते पाय. हं? आणि तरी घरातले कामं करायला लावते म्हटलं मला, कपडे गिपडे भांडे गिंडे फरशी गिरशी पुरे कामं करायला लावते पुरे. शोभते का तिथं असं? शोभते का? खरं सांगा तुम्ही, खरं सांगा बाया हो. हां तुम्हीच आहे माया सगळ्या, खरं सांगा.
नाही नाही बाई ना शोभत तर नाही तिचं. लहान जात आहे हो माय, मला वाटलं चांगली आहे.
काही चांगली नाही आहे, दिसतेच फक्त चांगली, काही चांगली नाही आहे.
म्हणून तर म्हणून राहिली तिला लक्काळ म्हणून. हां रामन अलग रामन अलग रूम करून. हां आम्हाला घरात राहायची काही गरज नाही म्हणा. तू कायले करतं कामं, तुझ्या घर तुझ्या दार तुझ्या सर्व, आणि तू कायले घरातले कामं करतं? आणि काय रे तिचं एवढं सहन करू राहिली? काढून दे त्याला अलग, करून दे त्याचा अलग संसार.
नाही नाही नाही, अशी कशी बोलू राहिली हो तू संगीता? तिला कशी काय अलग काढून देऊ मी? नाही कोणता एक पोरगा आहे मला का 10-12 पोरं आहे का बाप्पा? त्याला अलग काढून दे. त्याच्या बिना कोण आहे आम्हाला? हां, तो नाही करीन तर आमचं कोण करीन मग?
काय माय बाई, हां तुला खराब वाटलं का वा? आताही कोणतं करू राहिली तू सून तू येवाला? हां तुलाच तर कामं करायला लागतात घरातले, ते तर काहीच कामं करत नाही, बसून राहते. तिला अलग काढून दे मग त्याला समजील. तसा बी तर तुझ्या पोरका काही पैसे अदले देत नाही म्हणते तुझ्याजवळ. राहा म्हणा मग अलग, तसे तुम्ही काही आम्हाला पैसे नाही देत म्हणा. हां करा म्हणा किरायानं रूम, आणा म्हणा राशन. तसाही तो पोरगा तर काही कामाचा नाही, तू काही ऐकत नाही, अजून काही पैसे आणून नाही देत, तू सून जाय बदमाश आहे. तुला कोणती गोळी आहे त्याची? काढून दे ना घराच्या बाहेर, राहा म्हणा अलग. काय ले सुनीचा एवढा अत्याचार सहन करता तुम्ही दोघी माहिले की? फेक ना त्याचा पिटारा, काढून दे त्याला घराच्या बाहेर.
नाही हो माय बाई, मी नाही काढत त्याला घराच्या बाहेर. एकोणता एक पोरगा आहे मला.
नाही तू सूनला खराब आहे म्हणून म्हटलं, लय अत्याचार करते ना त्यावर. अ रत्ना त्या
हां हां बोल शोभा बोल.
मला कल्याणीचा फोन आला होता. हां या ना तिकून तिकून या दुकानात नाही देतो तुम्हाला बांगड्या.
हो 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 आली आली.
या लवकर तिकून कटलरी कटलरी खोलून राहिली मी.
हो आली आली.
माय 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 लय बदमाश आहे हो रत्नाची सून, लय अत्याचार करते हो बिचाऱ्या रत्नावर. राहू द्या हो माय बाई, जेले माहीत नाही त्याला सांगा, काही बिचारी बिचारी नाही आहे ते रत्नाबाई. तेच लय अत्याचार करते तिच्या सुनीवर. हां लहान त्या पोरीचं जुनं हराम केलं होतं, ते लेकरून तर उरायला तर दोघे मायले की मिळून तिच्यावर अत्याचार करत होते म्हटलं. ते पोरगी लहान बोलते तिची ननद तिले, हां बोले हे रत्ना का कमी बोले तिले, का कमी अगाऊ आहे? माय तुला कसं माहीत हो? आता आमच्या घराच्याच बाजूला राहते ना बाई, पुरे आवाज ऐकू येतात ना आम्हाला, पुरे आवाज ऐकू येतात. ते पोरगी काही नाही करत, ते पोरगी पुरे घरात दारातले पुरे कामं करते म्हटलं. ह्या दोघी मायले की नुसते बसून राहतात. लय जीन हराम केलं होतं त्या पोरीचं, म्हणून चालली गेली होती आपल्या मायबापाची इथं. आणि तिचा पोरगा बी तर बदमाश आहे म्हणते. पोराला माहीत आहे ना आपली माय आणि आपली बहीण कशी आहे तर, म्हणून तो बायकोची ऐकून बोलते. आणि मग जेव्हा मी म्हटलं सुनीला अलग काढून दे, एवढी बदमाश आहे तू सून, एवढी त्या पोरीवर अत्याचार करते, त्यावर अत्याचार करते, काय तिच्या अत्याचार सहन करतं, काढून दे त्याला घराच्या बाहेर, करू दे त्याला त्याचा अलग संसार. मग कशी चुप बसते ते.
होता का? हं? माझ्या प्रश्नाचं उत्तर होतं का तिच्याजवळ? नाही, खेकावून धावली ते त्यावर. मग नाही तर काय? काय म्हणणार ते? हां, काय उत्तर देणार माझ्या प्रश्नाचं? तिला माहीत आहे ना आपणच बदमाश आहोत, आपणच अत्याचार करतो आपल्या सुनीवर. घरातले कामं करायला लावते म्हणते ना हो तिले आणि तिच्या पोरीले. काही कामधंदे करायला लावत नाही, काही कामं नाही करतात दोघी मायले की हं? बसून राहतात आणि खातात बस. आता जेव्हापासून ते पोरगी भांडण करून गेली होती आणि हे लोक गेले होते तिला घ्यायला आणि घेऊन आले, तेव्हापासून थोडाफार हातभार लावू लागू राहिले वाटते कामात नाही. आणि रत्नाबाई काही बोलणार राहिली, आवाज ऐकून येऊ राहिले. लहान अत्याचार केले त्या पोरीवर येई ना. त्या पोरीले लेकरू नव्हतं होत तर लहान बोले रत्नाबाई, हां वाजोटी गिंजोटी करेन तिले. आता दिवस आहे रत्नाबाईच्या सुनीले. हो दिवस आहे हो तिले, लय वर्षां दिवस राहिले. मग आता एवढ्या वर्षां दिवस राहिले तर आपल्या सुनीची मदत नाही करू लागायला पाहिजे का? हां, तरी तिले कामधंदे करायला लावतात म्हटलं तो जीवाच्या बाईले. लाज नाही आहे रत्नाबाईले. आणि गावभर सांगत फिरते माई सून अशी माई सून तशी. काही नाही, चांगली आहे तिची सून. हे रत्नाबाई थोडी शक आहे. कामं करायला लावते म्हणते, कामं करायला लावते म्हणते. थोडासा हातभार लावू लागला सुनीले घरातल्या कामामध्ये तर काय होते, काय होते? काहून तुम्ही हातभार नाही लावू लागत का आपल्या सुनीले? आता माय बाई लय कामं करू लागतो मी मा सुनीले. झाडू मारतो, लसण रासन शिलसाल करून देतो, भाजीचं चिरून देतो. कधी कधी तिचं पोरगं राहत नाही, तिला कटलरी बी पा लागते तर कणिक बी चुरून देतो. हे रत्नाबाई काहीच करू नाही लागत आपल्या सुनीले. आणि चहा बनवायला जर थोडासा उशीर झाला, तिचा चहाचा टाईम झाला आणि थोडासा जर चहा बनवायला त्या सुनबाईले उशीर लागला तिच्या, तर का आरोय करते माय, पुरं घर डोक्यावर घेते म्हटलं ते रत्नाबाई. ते बिचारी कल्याणीच आहे, हां त्याच्या घरात टिकू राहिली, नाही तर एखाद दुसरी असती ना तर टिकली नसती. माझ्यासारखी तर बिलकुल नसती टिकली हो बाई. जाणून फालतूची किरकिर कोण ऐकून घेईन नाही बाई. हो बाई ना, पहिलेचा जमाना राहिला का बाई? तुमचा आणि आमचा जमाना राहिला का? गेला तो जमाना. हां, सुनीच्या मागं किरकिर किरकिर लावण्यावाला गेला. आजकालच्या पोरी ऐकतात का कोणाचं? ऐकतात का? नाही नाही बाई ना, आजकालच्या पोरी नाही ऐकत कोणाचं. हो बाप्पा, आजकालच्या पोरी नाही ऐकत. मला ते एक गोष्ट येते बाई, आपण आपल्या सुनीसंग चांगलं राहू तर आपली सून आपल्या संग चांगलं राहील. आपणच तिच्यासंग खराब राहू तर तेही आपल्यासंग खराब राहील. आता दूर काय जा लागते विमला, तूच गोष्ट घेऊन घे ना. हां, तुझ्या घरचंच सांगतो, तुझी सून त्या संग चांगली राहते. हो माय बाई, माय सून चांगली आहे. काहून चांगली आहे? तू त्या सुनीसंग चांगली राहतं म्हणून ते चांगली आहे ना. तू तिले बोल बरं, हां तिले शिव्या दे, जाणून तिच्या मागं लाग, मग ते त्या संग चांगली राहील का? नाही नाही नाही, मग कायची राहते ते चांगली? मी तिच्या संग चांगली राहतो म्हणून ते माझ्या संग चांगली राहते. बाई माय असं आहे, मी पोरीमध्ये आणि सुनीमध्ये काही भेदभाव नाही करत बापा. कराच नाही लागत बाई, कराच नाही लागत. आता तसा जमाना आला, पोरीले दूर पा लागते आणि सुनील जवळ पा लागते, तेव्हा कधी आपलं घर बरोबर चालते. मग नाही तर काय माय, उद्या चालून आपलं करणारी आपली सूनच आहे. मग नाही तर काय माय बाई, तरी रत्नाबाईची सून लय चांगली आहे, लय चांगली आहे बिचारी ते पोरगी. मायबापाचे संस्कार, संस्कार लय चांगले आहे त्या पोरीवर. मायबापानं संस्कार दिले चांगले. एवढी बोले म्हटलं रत्नाबाई, म्हणून द्या सुनीनं हो करून पलटून जबाब दिला असेल सासूले तर. सासू तर सासू, ननद बी बोले. हो का माय? मग नाही तर काय, ज्याला माहीत नाही त्याला सांग म्हणा. तो सुनील चांगला आहे वाटते. हो सुनील बी चांगला आहे आणि ते भाऊ बी चांगले आहे. फक्त या दोघी स्माइले की तिच्या मागं कुरकुर कुरकुर करत राहतात. एक ते कोण हो माय, ते सविता, तिचं तर लग्न झालं ना माय. काय झालं तरी फोन करू करू आपल्या माईच्या काना भरत राहते. हो का हो माय? आणि ते तर म्हणून राहिली की मा पोरी येणं बंद केलं म्हणते, माय पोरगी येत नाही म्हणते तिच्याच्यानं. कायची येत नाही, आता तर एक महिना पहिले येऊन गेली होती, चालूच राहते ते. आता माय बाई व लहान खोटी बोलते रत्नाबाई, लय खोटी बोलते ते, लय खोटी बोलते. सांग माय बाई, आम्हाला वाटलं बापा तिची सूनच लय अज्जात आहे, लय अत्याचार करते रत्नाबाईवर. कोणती सून अज्जात नसते बाई ना, फक्त एवढा आहे आपण जशी तिला वागणूक देऊ तशीच ते आपल्याला वागणूक देते बस. हो हो बाई ना, हे तर बरोबर आहे बाई ना. आपण आता सासू आहोत, पण पहिले आपण बी तर कोणाची ना कोणाची सून होतो ना. सासू तर आता झालो आपण, पण आपण बी तर पहिले सुनाच होतो. मग नाही तर काय, सास भी कभी बहू थी. हो माय बाई, बरोबर बोलली तू.
चल विमला, येतो म्हटलं मग.
हो हो ये ये. अ रत्ना त्या बरोबर घेऊन जासान, बांगड्या त्याच्यात फुटून जातील नाही तर काचाच्या त्या.
हो हो माय बाई, बरोबर घेऊन जातो ना, बरोबर घेऊन जातो. बांगड्या फुटल्या घेतल्या माया तर डबल माय सून मला बोलन. हां, संध्याकाळी भाकर नाही भेटत मग मला.
मोठी भाकर नाही भेटेन म्हणते.
दुनिया में आए हो तो जीना ही पड़ेगा, जहर है अगर जिंदगी तो पीना ही पड़ेगा. दुनिया में आए हो तो जीना ही पड़ेगा, जहर है अगर जिंदगी तो पीना ही पड़ेगा.
माय माय माय, नाटकच पा बापा हिचे फक्त.